साधारणतः 4:30 वाजल्यापासून फक्त पाऊस पडतोय. आत्ता काहीतरी 6 वाजले,
मोटर आत्ता मारलेली दिसते त्याच्यात. एक पुस्तक आत्ता मारलेली.
नाहीतर लागलं असेल चढ संध्याकाळी लागणार साहेब, संध्याकाळी.
त्या भरल्या पाण्यानं तर रस्त्याला येतय.
हे बघ, ते तुडून झाले कधी.
तिथं बांध फोडला नसेल रे, त्यामुळे पाणी जसं आहे.
एक करायचं बरं का, आता JCB आणते की ती चढाई नाही तुझी सगळा दाबायचा कोपऱ्यात
दाबो दाबो. पण ते मागची शेपटी त्याची बारकी हो,
तो पण मग ते
धरा की त्याला.
पाणी.
आज तारीख आहे 20 जून. मागं पावसाचा थैमान तुम्ही बघताय का कसा आहे? खतरनाक पाऊस पडला, खतरनाक म्हणजे खतरनाक. वड्याला फायनली पाणी आलंय. साधारणतः 4:30 वाजल्यापासून फक्त पाऊस पडतोय. आत्ता काहीतरी 6 वाजले. आता मोबाईल नाही आणलेला मी, आता टाईम दाखवला असतो. बाकी आता जोपर्यंत, आता हे बघा, हे गढूळ पाणी आहे ना, जोपर्यंत गढूळ पाणी जाऊन एकदम संत पाणी सुरुवात होत नाही ना, तोपर्यंत खेकडे नाही गावणार. आता खेकडे गावतील, पण त्यासाठी ते जाळी असते ना, ती लावायला लागेल, खेकड्याची जाळी. आज मी म्हणजे घरी येताना पाहिलं, हे खेकडेवाले आहेत ना, म्हणजे डेबेवाडीमध्ये जे खेकडे विकतात ना, साधारणतः एक 15 ते 20 ती खेकड्याची जाळी घेऊन आलेली इथं वरती. काय रे, काय रे?
काय मोठा आमच्या
हो हा, <laughs> पंकजचं घर. प्रत्येक वर्षी पंकज फोन करतो आम्हाला, माझं घर आहे का पंकज बघा. अजून जोरात आला ना सगळे घाण वाहून जाईल. ते पोत ते काय आहे, चटई कोणी टाकले तिथे? बाकी आपली गाडी बघा, लय दिवस झालं गाडी बंद होती, बघूया चालू होते की नाही. हा त्याला लय का ते हे नाही ना कापड आपलं इथं काय ते बाबू आल्यावर वर चढ, माळ्यावर आहे ते, तुला येतं चढता, छोटा आहेस तो. बाकी बाबू शेठची शाळा, बाबू शेठ शाळा सुरू झाल्या, काय काय म्हणायचं तुला? जिंदगी झेंडा आहे बाबूची. बाकी हे बघा, ट्रॉली पण आपण काही लय दिवस झालं वापरलेलीच नाही. आता वरती जसं तुम्ही एक दोन व्हिडिओमध्ये बघितलं असेल, वरती झाडं लावायचे, झाडं घेऊन जाताना घेऊन जाता. आता लावणार झाडं एक साधारणतः 1-2 आठवड्यामध्ये. लाईफमध्ये एक प्रॉब्लेम सॉर्ट आउट झाला ना, लगेच दुसरा सुरू होतोय. हे बघा <laughs> इथं बघा भोसका पडला इथं वरती, पाणी गळायला सुरुवात झाली आतमध्ये. काय रे बा, हा पाणी बघायचंय तुला, दाखवता आल्यावर. हा आपण जरा बघूया. बाहेर निघायचं कारण म्हणजे पाऊस पण दाखवायचा होता आणि जरा फरशी आहे ना आमची, तिथं मासे चढतात, तर ते पण बघायला जाऊया म्हणलं, चला बघूया. तेवढाच एक ब्लॉग पण होईल. गाडी बघा पूर्ण भिजले आतमध्ये.
तर आत्ता मारले दिसते त्याच्यात. हे की पुस्तक आत्ता मारले.
मला फरशीवर जरा बघून या, चढ लागलाय का. आलाय बघा फरशीवर. दत्ता शेठ यावेळेस आहे की नाही काय मासं विस?
वरच्या साईडला या.
बघा आता लाईव्ह डेमो.
वरण वरण आहेत ना, आहेत ना.
वर्ण या, वर्ण वर्ण या, वर्ण जासाल खाली. जाऊ द्या हळूहळू. पाणी अजून गडूळच आहे, नाहीतर लागलं असेल चढ लाग. संध्याकाळी लागणार साहेब, संध्याकाळी संध्याकाळी लागेल.
संध्याकाळी एवढा चढ लागणार.
मग आता यावेळेस आहे ना मासं. प्रत्येक वर्षी आम्हाला झाडगोळ्यात घेऊन जातात आणि झटका आम्हाला मासं भेटत नाही.
शिव्या पण आहे
ए साहेब संध्याकाळी 100% चढ आहे संध्याकाळी.
नंतर गेला बाहेर राहिला का पाणी लय?
हा काय मग हे तर पोरगा
संध्याकाळी मग
मग संध्याकाळी
पोरगा बघा माझं. ये ये ये, अरे भिजशील की. चल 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 की, कशाला हात धरायला पाहिजे का? वाहून जाते सर. किती काका आहेत बघ की इथं, किती काका आहेत बघ. वरनं चाल, वरनं वर जा, तिकडं तिकडं जा.
आता ये चल.
हा जा जा काकासोबत.
इकडे इकडे पाल पाण्यात नाही तर पाल पाण्यात
ये ये तू.
घ्यायचं नाही.
हा, त्याला टाळा इकडे ये पवायला पाण्यात.
पोहतोच का, पोहतोच का?
पोहतोस का?
मग असं कर, असं कर.
काय रे बा?
ये तू ये.
बघा कसं झालं बघा. दत्ता शेठच्या मागच्या घराच्या मागची सीन आपली पाय पाय खाली जायला लागली. बघा धरण माया मते उद्या सकाळपर्यंत भरून जाईल. काय
सगळे मार मार सगळे.
पप्पाने काय सांगितले तसं?
टाकला टाकला.
पप्पाने काय सांगितलं? मीडियम.
काय दिसतंय का बघ की बाब्या फोन.
बोला हुशार. किती पाऊस आहे बघा.
गाडी नवीन घेतली.
अगा माझं पिंक्या धरून बघ, धरून बघ.
करून बघ.
हे बघा
वाजले सांगू का 6:30 6:45.
6:30 6:45 वाजले.
7 वाजल्या.
7
संपलाय 7. आत्ता मी जातो दुकानाजवळ 6:56 होते.
काय बेकार पाऊस आहे, बेकार.
मस्कार पाऊस आहे मस्त. आता साप लय बाहेर येणार.
साप होता, साप बघितला का? व्हिडिओ आला की नाही काय माहिती.
साप साप येणार.
आता पुढचं बघा काय दिवसांनी झालं बघा, तिथे वरती पाऊस. धुकं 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 काय झालं
पुढच्या महिन्यात
लय माझी पाणी
भरल्या पाण्यानं तर रस्त्याला येतय.
हे बघ ते तुडून झालंय कधी.
तिथं बांध फोडला नसेल रे, त्यामुळे पाणी तसं आहे. आले रस्त्याला पाणी.
घरातनं फोन आलाय.
काय पाऊस आलं लागलं रस्त्याला पण. हो पट्ट्या सगळ्या भरल्या.
हो
झाला हो पहिल्या दणका देते वाटत.
सर्व आत्ता टाकलाय.
आता टाकलंय की
आता मंगळवाकी झालं संपला मेला ना आता.
गेला की कुठला
आई घातल्या आमच्या घरात पाणी घुसायचं नाही ना. चला लवकर बरं. माझ्या आईला आला तर टेन्शन.
बाबा बाबा ए
चल की वर असेल जाऊ द्या. मग की आमचं जाऊ द्या.
जाऊ दे बरं.
काय घातले भिजलो काके तरवा गेला. पावसाचा जोर बघा कसा पाऊस आहे. दणक्या गरम गर.
काय कोण बोलतोय? आई आहे वे.
संध्याकाळी पूर येणार आहे. वाडा बघितलाय आमचा.
आता बघा हा आहे पुढचा दिवस. आणि हां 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 तर जे तुम्हाला म्हणलं ना आपल्या गाडीचं वरचं बघा ते फाटलं आहे, त्यासाठी मी गाव घेऊन आलो आज डांबरपट्टी. बाकी रोड मागचा बघून तुम्हाला समजलं असेल आज अजिबात पावसाचा एक थेंब नाही. काय हां बरं बरं जाऊ जाऊ. डांबरपट्टी लावायची एक प्रोसेस कशी माहिती आहे का, ह्याला गरम करायला लागतं. तर गरम करायला जे आपण बार्बिक्यूचे कोळसे जाळतो ना, त्याचं बघा हे याच्यावर लावायचं, गरम करायचं आणि ते चिटकवायचं. युजली हे जे आहे ना हे सुकायचं असतं, नाही तर काय पाणी बघा येतच राहते, पाणी नाही जाणार आत. कसं करायचं असं माहिती आहे का, ज्यावेळेस हे ॲक्च्युली पत्रावर मारायचं असतं, पत्रावर मारला ना परत त्याच्यावर थोडा आगीचा थोडा फवारा केला ना मस्त चिपकतं ते. आता ह्याच्यावर आगीचा फवारा म्हणजे हे जळून जाईल.
नको. बाकी आहे बघा, काही मिनटापूर्वी तुम्ही बघितलं असेल की हा वडा पूर्ण धोधो धोधो वाहत होता. आता बघा काहीच नाही. एक्झॅक्टली 24 तासाआधी काल रात्री 7 वाजता व्हिडिओ सुरू केला होता. आता बघा दुसऱ्या दिवशी 7 वाजले. बघा बघा, झालं, जाऊ दे, चला एक तरी काम झालंय. <laughs> बाकी झालं काय माहिती आहे का, उद्या आहे शनिवार, तर उद्या मी डोंगरामध्ये तंदूर बनवणार होतो. हा माझा प्लॅन होता तंदूर बनवण्याचा, पण झालं काय इथं मी ॲक्च्युली घरामध्ये ट्राय केलं की तंदूर बनतं, कुकरमध्ये बनवलेलं तंदूर, मस्त बनलेलं. तर बघा तुम्ही स्क्रीन इथं बाजूला स्क्रीनवर बघत असाल फोटो. तर झालं काय माहिती आहे का, पण माझं आता दाताचं झालं रूट कॅनल आणि कॅप बसवली, त्याच्यामुळे आता मला काही चिकन खाता येणार नाही. तब्येत पण डाऊन झाली आहे बघा. जिम विम करतो पण डाएट व्हायना झालं, अंडीच फक्त चालत, चिकन आणि बाकीचं असं काय खाल्लं ना, कडक काय खाल्लं ना लगेच दुखतंय ते. आता ते डॉक्टर म्हणले की 1-2-3 दिवस तरी दुखल, त्याच्यानंतर होऊन जाईल नॉर्मल. युजली मी पुण्यामध्ये एकदा रूट कॅनल केलं, खालची दाढ होती ना ती केलेली, त्याचे काहीतरी 8,500 रुपये घेतलेले, 7,500 8,500 रुपये घेतलेले. आणि सेम टू सेम इथं केलं डेबेवाडीमध्ये कोणते डॉक्टर सुपनेकर म्हणून डॉक्टर आहेत, त्यांनी केलं, चांगलं केलं मस्त, म्हणजे एकदम व्यवस्थित सर्व्हिस दिली आणि एका आठवड्यात करून टाकलं. बघा तुम्ही पण कधी डेबेवाडीत करायचं असेल ना, 4,500 रुपये घेतले, इन शॉर्ट सांगतो 4,500. म्हणजे माझी जी आहे ना कसली तरी म्हणजे दातासारखीच दिसणारी दाढ आहे ती कॅप, तर त्याचे जास्त आहेत 4,500 रुपये. आणि बाकी तुम्ही त्या स्टीलसारखी दिसते ना कसली तरी काहीतरी म्हणतात त्याला, त्याची टाकली तर अजून स्वस्तामध्ये होते, 3-3.5मध्ये होतं. पण मी कसं जरा व्यवस्थित चांगल्यातलंच टाकलं, 4,500 रुपये झाले. जर पुण्यामध्ये जर सेम टू सेम केलं असतं ना साधारणतः 8-8,500पर्यंत गेलं असतं. त्यामुळे बघा जर कुणाला करायचं असेल तर मी रिकमेंड करतो बघा, डॉक्टर सुपनेकर म्हणून आहे की आपलं कोणती सत्यम का कोणते तरी हे दुकान आहे मोठं, म्हणजे काय म्हणतात त्याला, टॉय शॉप आहे, टॉय शॉपच्या अपोजिट साईडला आहे. बघा जर विचारलं तर तू कुणी पण विचारते, तर फेमस आहेत ते, विचारलं तर सांग, आणि जर गेला तर सांगा व्हिडिओ बघून आलाय. <laughs> तर ठीक आहे, आता सगळे ठेवूया आपण आणि नंतर बघूया. अगं जे शेत तुम्ही बघितलं ना नांगरताना, ते बघा काय झालं, बघा डबक झालं, भरपूर पाणी बघा तिकडं काढले खाली. पण आता होतं काय माहिती आहे का, काय इथं ऑलरेडी पेरलेलं ना, बी होतं सगळं इथं, हां हां बी होतं ना सगळं. आता ते पाणी जर निघलं नाही ना तर सडून जाणार. बाकी तिकडं आहे बघा चांगलं आहे. एकदा आम्ही ट्रॅक्टर घातलेला आहे, लेवल प्लेन केलं, पण कसं काय इथं डबक झालं काय माहिती, पप्पांना सांगायला पाहिजे आता. काल रात्री एवढा भयानक पाऊस झाला ना, विचारू नका. जे तुम्हाला रान मी दाखवलं ना थोड्या मिनिट सेकंदापूर्वी, सेकंद का मिनिटापूर्वी, ते आम्ही बघायला आले पाण्यात. आता इथं बघा, इथं चप्पल काढतोय आम्ही. काट बघा बघा कसं आता हे बघा चायला कसं हे बघा, हे काटा बघून तुम्हाला आठवलं का काय? आपल्या ह्याला बी काटा असंच असतात काय बरं. थांबा तोडू त्या.
गुलाबाचं काय झाड असतं ना तसं. हे बोराचं आहे, बोराचं आहे का कसले काय माहिती, कसले काट घुसता घुसता वाचलं. चला निघूया. आज सकाळी पाऊस थांबलाय साधारणतः, आता वाजलेत 11, एक 9 9:30च्या दरम्यान पाऊस थांबलाय, त्याच्यामुळे जरा झालं शांत. आता आपण चाललोय खाली. रविभाऊंनी काय केलं, हे जे रान आहे ना ते रविभाऊ करतात ते वाट्याने. इथं सोयाबीन आम्ही टाकलाय, टाकलाय म्हणजे पेरलं.
हे वाळकडीत बघा कसं आले तिकडे तिकडे बघा कोपऱ्यात तिकडे आहे का सगळा दाबायचा आहे कोपऱ्यात.
तेच की मस्त असं छोटंसं सोयाबीन आलं. किती दिवस झाले हो पेरून?
तरी
आठवडा,
आठवडा एवढा कुठला हो,
4 दिवस झाले,
4 ते 5 दिवस झाला.
4 ते 5 दिवस झाले पेरून. मस्त आलं बघा. आणि त्यासोबतच इथं काहीतरी पावटा चवळा आणि काय हो, पावटा चवळा आणि काय मका,
सोयाबीन
सोयाबीन नाही नाही पावटा आणि चवळा आणि काय ते मका टाकले की टाकलेत ना.
मका पण टाकले तर फोकडी दिली. हो, मग पोर आहे जपतो जरा.
हां बघा पावटा पण आलाय बघा. पावटा असं का टाकलाय?
हां, ती पाण्यामुळे ठेंबड्यानं उघडा जाते.
पावटा आलाय बाहेर. हे बघा झालंय की बरंच पाणी कमी झाले.
काय बरेच पाणी कमी झालं बरं,
अजून जरा हे मारा, तिथनं मारा इकडं म्हणजे.
ते मारायचंच आहे.
हां हे बघा रविभाऊंनी केले कामाला सुरुवात. एवढं पाणी आहे का? लय पाणी जाते पण एवढं जायना झालं इकडून. बाकी एवढं हे बघा इथंच पाणी दिसतं या साईडला, तिकडच्या डाव्या साईडला तुम्हाला पाणीच दिसत नाही. जसं मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये म्हणलं ना, सगळी लक निसर्गावर, पावसावर सगळं खेळ आहे माहिती आहे सगळं. बाकी हे बघा इथं वरती यांनी भुईमुग पेरलेला आलाय बघा भुईमुग. पाणी लागलं ना पिकांना लगेच पटपट पटपट वाढत वाढत जातात. जाते आता पाणी निवाळते.
गेला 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 ना, आता नाही दिसणार, नाही दिसणार आता.
तुम्हाला पाण्याचा इंचू आहे, हे वेगळंच नवीन काय तरी ऐकलं. पाण्यात पण इंचू असतो बरं का.
तर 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 होते आला बघा खाली, बघा इथे आला. आता गेला तो, नाही दिसणार.
कुठे गेला?
इकडे गेला खाली.
गेला भाई.
गेला ते आता तिकडे वावरात दिसणार. काय आला आला.
हा काय बघा बघा बघा.
दिसतोय का?
दिसतोय की.
सुमन आहे.
धरा की.
हो.
पाणी पाणी.
आता आता दिसेल बघा केले. बघा पाण्यात पडेल ते, तसाच राहतो, पाण्यातच राहतो.
चावतो का?
चावतो तर. पाणी म्हणा.
पाणींचू पाणीच दिसतंय का तुम्हाला? बऱ्यापैकी आता पाणी हे निघालंय खूप, म्हणजे झालंय. अगोदर ज्यावेळेस तुम्ही बघितलेलं ना, त्याच्यानंतर आत्ताची कंडिशन बघा, एक नंबर पाणी सगळं खचाखचमध्ये खाली जबरदस्त झाले. ते नाही निघालं. पाहिलंच खराब झालं. म्हणलं घरी असं जाण्यापेक्षा तर पाण्याचा एक डबं खायचं. आता बघा मासं चढायला सुरू होतील, पण अनफॉर्च्युनेटली मी नाही येत. मला ऑफिसमध्ये बोलवलं जरा 2 आठवडे ऑफिसवाल्यांनी, तर ते आता उद्या जाणार मी ऑफिसला. याच्यामध्ये पुढच्या आठवड्यात ब्लॉग नाही येणार, हा ब्लॉग नंतर त्याच्यानंतर येतील ब्लॉग. एक आठवडा फक्त ॲडजस्ट करा. पहिलं ऑफिस महत्त्वाचं, नंतर हे. आता काय सगळी शेतीची पण कामं झालेत, वाटेकरांना सगळं बिलं बिलं सगळी क्लिअर केलेत, बियाणं युरिया सगळं सगळं A to Z सगळं दिलं. त्यामुळे आता काय पेंडिंग नाही. म्हणलं जावं आता. हां, या टायमात काय होतं माहिती आहे का, साप लय बाहेर निघतात, त्यामुळे जरा लय रिस्की काम आहे इथं असं फिरायचं म्हणजे. गमबूट आता माझ्याकडे आहेत ते तर बघायला लागेल घरात, कुठं तरी शोधायला लागेल. बघू आता ऑफिसवरून आलो ना परत ते असंच करू. कटाकटमध्ये पाय धुतले, चला निघूया.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.